मुलांनो, काल आपण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे पाहिलेली आहेत, नक्कीच ते तुम्हाला समजले असतील. आज पुढील भाग पाहणार आहोत, संख्या वाचन व लेखन. आज आपण पाच अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन शिकणार आहोत. तर पहा, कोणत्याही संख्येतील अंकाची किंमत त्या अंकाच्या स्थानानुसार बदलत असते. एखाद्या संख्येत काही अंक एकापुढे एक जेवढ्या वेळा मांडले जातात तेवढ्या अंकी ती संख्या असते. तर पहा, यामध्ये आपल्याला नियमात दोन गोष्टी आहेत की त्या अंकाची स्थानिक किंमत म्हणजे तो अंक एकक, दशक, शतक, हजार, दस हजार ज्या स्थानावर जाईल त्यानुसार काय असते, त्या अंकाची किंमत ठरत असते. हा नियमामधला पहिला भाग आहे. आणि पुढं काय आहे, जर आपण एखाद्या संख्येत एकापुढे एक जेवढ्या वेळा अंक लिहू तेवढ्या अंकी ती काय संख्या तयार होते. आता समजा या ठिकाणी अठ्ठावीस आहे. आता मी जर अठ्ठावीसच्या पुढे आणखीन तीन लिहिलं, आता किती अंकी संख्या झाली, तीन अंकी. याच्या पुढे मी चार लिहिलं, आता पाच चार अंकी तयार झाली. ह्याच्या पुढे जर मी असं सहा लिहिलं तर आता किती अंकी संख्या तयार झाली, पाच अंकी संख्या तयार झाली. म्हणजे आपण एखाद्या संख्येच्या पुढं पुढं जर असं काही संख्या लिहित गेलो तर काय होते, तेवढ्या अंकी ती संख्या बनते. तर आज आपल्याला महत्त्वाचं म्हणजे शिकायचं आहे पाच अंकी संख्यांचं वाचन आणि लेखन. तर बघा, आता पाचवा स्थान कसं निर्माण होते ते आता आपण पाहूया. तर पहा, चार अंकी सर्वात मोठी संख्या आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव. कारण आपण ज्यावेळेस पुढची पुढची संख्या लिहित असतो त्याच्यामध्ये आपण एक हा अंक मिळवून पुढची संख्या बनत असते. तर पहा, चार अंकी मोठ्या संख्येमध्ये आपण एक अंक मिसळल्यानंतर या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे दहा हजार. तर बघा, दहा हजार या संख्येमध्ये पाच स्थान आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच. आता चौथीपर्यंत तुम्ही चार अंकी संख्या शिकलात, हजारपर्यंत स्थान तुम्हाला माहीत आहे. पण आता हे पुढं आलेलं ह्याला कुठं लिहायचं, ह्याची जागा कुठं निर्माण करायची. तर पहा, या ठिकाणी एकक, दशक, शतक, हजार हे तुम्हाला चार स्थानं माहीत आहेत. ह्या एकसाठी आपल्याला पुढचं घर किंवा पुढचं स्थान निर्माण करावं लागतं, त्याला म्हणायचं दस हजार, दहा हजार किंवा दस सहस्र, दस दस हजार असंही म्हटलं तरी चालतं. तर बघा, आता या संख्येचं वाचन दहा हजार असं आपण केलेलं आहे. तर आपल्याला अशाच काही संख्यांचं वाचन आणि त्यांचं लेखन पाहायचं आहे. तर पहा, आता ह्या पाच अंकी संख्यांचं वाचन आणि लेखन करत असताना त्यांचे गट करायचे आहे. हजाराच्या घरातल्या ज्या दोन संख्या येतात, दहा हजार आणि दस हजार, ह्या दोन्हीचे मिळून काय करायचं आहे, तुम्ही वाचन करायचं आहे. आणि शतकपासूनचा हा दुसरा गट तुम्ही तयार करायचा आहे. म्हणजे पहिल्या दोन संख्यांचा एक गट करायचा आणि त्यांचं जे व्यवहारी नाव आहे, व्यवहारी नाव म्हणजे आपण व्यवहारात वापरताना उजळणीमध्ये त्या संख्यांची जी नाव आहे त्या ते नाव घ्यायचं आणि त्याच्या पुढे त्याच्या स्थानाचं नाव घेऊन त्या संख्येचं वाचन तुम्ही करायचं आहे. पहा आता आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे, मगाशी संख्या घेतली होती अठ्ठावीस, त्याच्या पुढं अनेक अंक घेतले होते. तर आता या संख्येचं आपण वाचन करून पाहूया. आता हे आठ एककाच्या घरात आहे, दोन दशक, तीन शतक, चार हजार आणि सहा हे काय आहे, दस हजार आहे. तर आता बघा हे ए म्हणजे एकक, श म्हण द म्हणजे दशक, श म्हणजे शतक आणि ह म्हणजे हजार आणि ही दह म्हणजे दहा हजार. तर आता दहा हजार हजारचे जी स्थान आहे ते दोन्ही, ह्या दोन्हींची मिळून जी संख्या तयार होते त्या नावाने आपण बोलायचं. तर ह्या संख्येचं व्यवहारी नाव काय आहे, चौसष्ट. अगदी बरोबर. आणि इथून पुढचं ह्या तिन्हीचं वाचन करायचं. ह्या तीन संख्येचं तुम्हाला तर वाचन करताच येते, हे तीनशे अठ्ठावीस आहे. मग तुम्ही म्हणताना काय म्हणणार, चौसष्ट हजार. काय म्हणायचं आहे, चौसष्ट हजार आणि हे तीनशे अठ्ठावीस. बघा बरं किती सोपं आहे पाच अंकी संख्येचं वाचन, तुम्हाला लक्षात आलेलं आहे. आता आता आपण उदाहरण पाहूया पुढचं. तर बघा या ठिकाणी तुम्हाला एक संख्या दिलेली आहे पंचवीस एक दोन आठ. आता ह्या संख्येचं वाचन कसं कराल, तर या ठिकाणी मी थोडंसं अगोदर लिहून ठेवलेलं आहे. तर आठ हे तुम्ही काय करा, एककाच्या घरात लिहा, दोन दशकाच्या घरात लिहा, एक एककाच्या घरात, पाच हे काय आहे हजार हजार आहे आणि हे दोन हे दस हजारच्या घरात. आता आपल्याला हजार आणि दस हजार ह्या दोन्ही संख्येचं व्यवहारी नाव इथं काढून घ्यायचं. हे झालं पंचवीस हजार. हे काय झालेलं आहे, पंचवीस हजार. ह्याला काय म्हणायचं, पंचवीस हजार. आणि हे पुढचं ह्या तिन्हीचं एकशे अठ्ठावीस. आता हे एकशे अठ्ठावीस, मग ह्याचं वाचन काय झालं, पंचवीस हजार एकशे अठ्ठावीस. जर आपल्याला ही संख्या जर पुन्हा अक्षरात लिहायची असेल तर कशी येणार, पंचवीस पंचवीस हजार एकशे अठ्ठावीस. तर हे अशा पद्धतीनं पाच अंकी संख्यांचं वाचन एकदम सोपं आहे. तर पहा इथं प्रत्येकाच्या घरामध्ये अंक आहेत, पण काही वेळेला अंकच नसतो. आता समजा इथं शतकाच्या घरात अंकच नाही, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, जिथला अंक नाही त्या ठिकाणी काहीच नाही म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही शून्य लिहून त्या संख्येचं वाचन करायचं आहे. ते आता आपण पुढील उदाहरणात पाहणारच आहोत. तर चला मग तशा पद्धतीचं एक उदाहरण पाहूया पुढचं. तर पहा या ठिकाणी दिलेला आहे चार अंक आहेत. आपण संख्येमध्ये पाहायचं ही किती अंकी संख्या आहे, तर चार अंकी. या संख्येमध्ये चार अंक आहेत, चार अंकी संख्येचं तुम्हाला वाचन येते. तर ही संख्या किती आहे, आठ झिरो झिरो पाच. ही संख्या अक्षरात कशी लिहाल, तर आता हे आठ काय आहे, हजार स्थानी आहे. आता इथं शतकाच्या घरात काहीच दिलं नाही म्हणजे शून्य तुम्हाला दिलेलं आहे. दशकाच्या पण घरामध्ये काहीच नाही स्थानामध्ये म्हणजे शून्य दिलेलं आहे आणि एककाच्या घरामध्ये पाच आहे. मग यांचं वाचन कसं येणार आहे, आठ हजार पाच. इथं शे हे काहीच बोलायचं नाही, आठ हजार पाच. तर मग अशा पद्धतीचा पर्याय कुठं आहे तो आपण शोधूया.
तर पहिला आठ हजार पन्नास आहे, दुसरा आठ हजार पाच आहे, म्हणजे आला पर्याय क्रमांक दोन. अतिशय सोपा आहे. आता पहा आपण पुढची संख्या पाहणार आहोत. बघा आठ शून्य एक शून्य शून्य ही संख्या अक्षरात कशी लिहाल. आता ही किती अंकी संख्या आहे? तर एक दोन तीन चार पाच ही संख्या पाच अंकी आहे. तर ह्याचं आपल्याला वाचन कसं करायचं आहे? तर बघा एकक, दशक, शतक, हजार आणि इकडं दह म्हणजे दस हजार. आता इथं एककाच्या घरात शून्य आहे, दशकाचं पण शून्य, शतकाच्या घरात एक, हजारच्या घरात शून्य आणि दस हजारच्या घरात आठ आहे. तर आपण काय सांगितलेले आहे, हजार हजार, दस हजार आणि हजार ह्या दोन्ही मिळूनचा एक गट करायचा आहे आणि त्यांचं व्यवहारी नाव काय आहे ऐंशी, स्वल्पविराम द्यायचा आणि ह्या तिघांचा एक गट करायचा आणि ह्याला तिघाला काय म्हणायचं आहे शंभर होतंय हे. मग ह्याचं वाचन कसं आलं, हे ऐंशी हजार आणि हे पुढचं आहे शंभर. मग ऐंशी हजार शंभर हा पर्याय क्रमांक आहे दोन, त्याला आपण टिक करूया. आलं लक्षात? एकदम सोपा आहे, अवघड असं काही नाही, थोडंसं लक्ष दिलं की तुम्हाला समजून जाईल. आता बघा पुढची संख्या आहे दहा एक शून्य एक. आता ही संख्या अक्षरात कशी लिहाल? तर सर्वप्रथम आपल्याला ह्या संख्येचं वाचन करता आलं पाहिजे. बघा दहा, आता ही पाच अंकी संख्या आहे. आता तुमच्या लक्षातच आलं असेल, ह्या दोन्हींचं मिळून दहा हजार म्हणायचं ह्यांना, आणि हे पुढचं जे आहे ते एकशे एक. मग काय येणार दहा हजार आणि हे पुढचं एकशे, शतकाच्या घरात एक आहे म्हणून त्याचं एकशे येणार. आता दशकाच्या घरात काहीच नाही म्हणजे शून्य दिला आहे आणि त्याची शेवटी आहे ते तसंच लिहायचं एकशे एक. तर बघा दहा हजार एकशे एक ह्या संख्येचं वाचन काय आहे दहा हजार एकशे एक. असा कुठला पर्याय आहे तो आपण शोधूया. दहा हजार एकशे एक पर्याय क्रमांक आहे दोन, त्याला आपण टिक करूया. चला आता अशाच पद्धतीचं आणखी एक उदाहरण पाहूया. तर बघा या ठिकाणी दिलेलं आहे चाळीस हजार दोनशे पंचवीस. आता मात्र तुम्हाला हे शब्दामध्येच लेखन दिलेलं आहे, अक्षरी लेखन दिलेलं आहे. या संख्येचे अंकात लेखन शोधा. आता चाळीस हजार आपण लगेच असं लिहून काढायचं, हे चाळीस हजार. आता दोनशे, दोनशे म्हणजे हे शतकाच्या घरात दोन, पंचवीस हे असं पंचवीस. आता चाळीस हजार, तर बघा बरं अशा पद्धतीचा पर्याय कुठं आहे शोधा. चाळीस हजार ह्या दोन्हीला मिळून आपण चाळीस हजार म्हणतो. आता हजारच्या घरामध्ये शून्य आलेला आहे, दस हजारच्या घरामध्ये चार आहे, हे दोन्ही मिळून चाळीस झालेलं आहे. चाळीस हजार दोनशे पंचवीस हा पर्याय क्रमांक आहे दोन, दोनला आपण टिक केलेली आहे. तर बघा तुम्हाला आता पाच अंकी संख्येचं वाचन कसं करायचं आहे हा भाग अतिशय छान पद्धतीनं समजलेला आहे. तुम्ही त्याचा आणखीन पुस्तकामध्ये बरीच उदाहरणं आहेत, अक्षरात अंकात त्यांचा सराव करा म्हणजे तुम्हाला तो भाग आणखीन चांगला समजेल. आणि तुम्ही घरच्या अभ्यासामध्ये हे मला उदाहरण कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचा आहे. माझा हा व्हिडिओ पाठ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.